स्थिती. अंकशास्त्रामध्ये अंकांना विशेष महत्त्व आहे. एखाद्या व्यक्तीच्या जन्मतारखेवरून त्या व्यक्तीचे भविष्य ठरवता येते. अंकशास्त्रानुसार ज्या लोकांचा जन्म 3, 12, 21 आणि 30 तारखेला झाला असेल त्यांचा मुलांक 3 असतो. या मुलांकचा स्वामी देव गुरु असतो. त्यांना अपत्य, ज्ञान, शिक्षण आणि धार्मिक कार्याचा कारक मानले जाते. आज आपण या लोकांचे नशीब कसे असते याविषयी जाणून घेणार आहोत. अंकशास्त्रानुसार ज्या लोकांचा मुलांक 3 असतो ते लोक अत्यंत धाडसी, संघर्षमय आणि अडचणींचा सामना करणारे असतात. त्यांना कोणापुढेही झुकायला आवडत नाही. त्यांना त्यांच्या कार्यात कोणाचाही हस्तक्षेप आवडत नाही. ते खूप स्वाभिमानी असतात. एखादी गोष्ट जर त्यांनी ठरवली तर ते पूर्ण करण्यासाठी वाटेल ते करतात. या लोकांची दूरदृष्टी खूप चांगली असते. ते भविष्यात घडणाऱ्या घटनांचा आधीच अंदाज लावतात. मुलांक 3 असणाऱ्या लोकांना सरकारी नोकरी मिळू शकते. पोलीस, प्रशासकीय अधिकारी, बँक अधिकारी किंवा धार्मिक तज्ज्ञ ते बनतात. या मुलांकचे लोक कोणतेही काम खूप मनापासून करतात. शिक्षक, लेखक, सेल्समॅन, प्रोफेसर की बनू शकतात. मेहनतीच्या जोरावर ते आयुष्यात यशस्वी होतात. आर्थिक परिस्थिती कशी असते? या लोकांची आर्थिक परिस्थिती सुरुवातीला खूप कठीण असते. त्यांना संकटाचा सामना करावा लागतो, पण वयानुसार त्यांची आर्थिक परिस्थिती सुद्धा सुधारते. या लोकांचे एकापेक्षा जास्त पैसा कमावण्याचे साधन असते. संपत्तीला घेऊन त्यांना अनेकदा संघर्ष करावा लागतो. बहीण भावांची मदत मिळते. या मुलांकच्या लोकांना त्यांच्या बहीण भावाची मदत मिळते. अडचणीच्या वेळी भाऊ बहीण मदतीला धावतात. या लोकांना भरपूर मित्र मैत्रिणी असतात. आई वडिलांचे त्यांच्यावर खूप प्रेम असते. हे लोक खूप जास्त शिस्तप्रिय असतात. इतरांप्रती दयाळू आणि मनमिळाऊ असतात. कोणीतरी आपल्याला धोका देईल अशी शंका नेहमी त्यांच्या मनामध्ये असते. कसे असते या लोकांचे वैवाहिक जीवन? मुलांक 3 असलेले लोक प्रेम संबंधात स्थिर राहत नाही. त्यांचे वैवाहिक जीवन सुखमय राहील. त्यांना धार्मिक कार्यामध्ये आवड असते. तीर्थस्थळांना भेट देणे या लोकांना खूप आवडते. या लोकांनी आरोग्याची विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.